नमस्कार. आज आमच्याबरोबर वडगाव बुद्रुक प्रभाग क्रमांक चौतीस चे सगळे चारी कॅन्डिडेट इथे आहे. आपण जाणून घेऊ की बाबा ह्या भागात तर म्हणजे ॲक्च्युली नेमका काही प्रॉब्लेम आहे काय कुठला. तसा हे लोक जी चरवडजी आहे, हा सेकंड थर्ड टर्म हे आहे, कॉर्पोरेटर आहे. तर हरिदासजी, सांगा की आपण निवडून आल्यानंतर प्रायोरिटी कुठल्या बेसिसवर देणार आहे आणि लोकांचे रिस्पॉन्स कसा आहे बीजेपीच्या बद्दल?
वडगाव बुद्रुक नरे धायरी असा हा प्रभाग आहे आणि या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारी म्हणून मी स्वतः हरिदास कृष्णा चरवड, आदरणीय राजाभाऊ लायगुडे, कोमलताई नवले, जयसीताई भूमकर असे आम्ही चार जण भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. पूर्वी वडगाव धायरी असा प्रभाग होता. त्या प्रभागामध्ये आम्ही काम करत असताना कोरोनाचा कार्यकाल सोडून तीन वर्ष तीन वर्षामध्ये जवळजवळ सोळा सतरा प्रोजेक्ट आम्ही पूर्ण केले. सिंहगडचा फ्लाय फ्लायओव्हर ब्रिज असेल, मेट्रो असेल, तीन शाळा, तीन दवाखाने, गार्डन, अग्निशामक दल केंद्र, अभ्यासिका, महिला बचत गट भवन हे सर्व प्रोजेक्ट आणि त्याचबरोबर प्रभागामध्ये सर्व डीपी रस्ते पूर्ण करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे झालेला आहे. ज्या भागामध्ये आता आपण उभे आहोत त्या ठिकाणी बीडीपीचं आरक्षण होतं आणि दहा हजार घरांवरती टांगती तलवार निश्चितपणे होती आणि आपण तो ठराव केला, स्टेट स्टेट गव्हर्नमेंटकडनं हा तो ठराव तो पासही करून घेतला. आता हा जो भाग आहे तो बीडीपी मुक्त निश्चितपणे झालेला आहे. भविष्य काळामध्ये नरेगाव जे आहे की धायरीचा उर्वरित भाग या प्रभागाला जोडलेला आहे आणि थोडीशी त्या ठिकाणी पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्या पाण्याच्या टंचाईच्या बाबत आम्ही काळजीपूर्वक प्रयत्न करणार आहोत. सातत्यपूर्ण पहिल्या सहा महिन्यामध्येच या भागाचा पाण्याचा प्रश्न हा निश्चितपणे सोडवणार सोडवणार आहोत. दुसरी जी अडचण अडचण जी आहे ती वाहतूक वाहतूक कोंडीची अडचण आहे. वाहतूक कोंडीच्या संदर्भामध्ये सर्व डीपी रोड जे आहेत ते ताब्यात घेऊन त्या ठिकाणचं अतिक्रमण असतील, काही पा टपऱ्या असतील, काही भाजी मंडईवाले असतील, हे हटवून सर्व डी डीपी रोड जे आहेत ते ताब्यात घेऊन वाहतुकीची वाहतुकीची कोंडी सोडण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. नवले पुलाच्या बाबत सुद्धा डी पी आर मंजूर झालेला आहे त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमामधून आणि नॅशनल हायवे एन एच आयकडनं निश्चितपणे प्रभावी अशी काम आपण निश्चितपणे करणार आहोत.
हरिदासजी, सिंहगड रोडच्या ट्रॅफिक कंजेशनचं खरं खूप मोठा प्रॉब्लेम्स आहे. इव्हन नवले ब्रिजला फ्रिक्वेंट ॲक्सिडेंटचं प्रमाण म्हणजे कंटिन्यू वाढत, तर how you R म्हणजे कसा तुम्ही टॅकल करणार आहे हे सगळे गोष्टी?
वाहतूक कोंडी पुणे शहरामध्ये सर्व सगळीकडेच आहे. त्याचं कारण आहे की लोकसंख्येची डेन्सिटी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. परंतु सिंहगड रोडच्या बाबतच बोलायचं झालं तर आपण राजाराम पूल ते वडगाव बुद्रुक हा फ्लाय फ्लाय ओव्हर ब्रिज केलेला आहे आणि त्यामुळे राजाराम पुलापासून वडगाव बुद्रुक मध्ये फक्त पाच मिनिटांमध्ये आता पोहोचतो आपण. भविष्य काळामध्ये धायरीचा परिसर असेल किंवा नरेगावचा परिसर असेल, या भागामध्ये डीपी रोड आणि त्याला कनेक्टेड इतर रोड जर केले तर वाहतुकीची कोंडी ही निश्चितपणे सुटणार आहे. त्यासाठी प्रयत्न निश्चितपणे आम्ही करणार आहे. नवले पुलाच्या बाबत आदरणीय नामदार नितीन गडकरी यांनी डी पी आर मंजूर केलेला आहे. पाच हजार कोटीचं बजेट त्यासाठी उपलब्ध झालेलं आहे आणि भविष्य काळामध्ये त्यासाठी आपण प्रभावीपणे फॉलोअप घेऊन तो प्रश्न आपण सोडवणार आहोत.
फ्रेंड्स, हायली एज्युकेटेड कॅन्डिडेट्स आहे. आपण अजून एक प्रश्न मोठा बर्निंग इश्यू आहे ह्या एरियात, लोकांची डिमांड आहे पब्लिक टॉयलेट बाथरूम हे जे जे आहे ह्याचं शॉर्टेज आहे, त्याच्यासाठी आपण काय एफर्ट्स घेणार आहे?
पब्लिक टॉयलेट जे आहे ते आपण करायला पाहिजे, परंतु सुलभ शौचालय करत असताना ज्या ठिकाणी आपल्याला बनवायचं आहे त्या ठिकाणी स्थानिक नागरिकांचा विरोध होतो, कारण त्या ठिकाणी स्वच्छता किंवा इतर हायजेनिक प्रॉब्लेम क्रिएट होतात. परंतु आपण जागा शोधून प्रत्येक अर्धा किलोमीटरवरती महिलांसाठी आणि पुरुषांसाठी शौचालय जे आहे, सुलभ शौचालय ही संकल्पना राबवणार आहोत.
तुम्ही चौघेजण कंटिन्यू कॅम्पेनिंग करत आहेत, लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे फॉर बी जे पी?
हे पहा, आता राजाभाऊ लायगुडे दहा वर्ष सातत्यपूर्ण नगरसेवक होते. अतिशय चांगलं काम त्यांच्या माध्यमातून धायरी वडगाव बुद्रुक परिसरामध्ये, हिंगण्याच्या परिसरामध्ये सुद्धा झालेलं आहे. मी स्वतः बी सिव्हिल आहे, एम ई टाउन प्लॅनिंग झालेलं आहे आणि नियोजनबद्ध काम करण्याचा प्रयत्न आमचा निश्चितपणे राहिलेला आहे. माझ्याबरोबर ज्या कोमल नवले ज्या आहेत त्या बी एस सी केमिस्ट्री आहेत आणि चांगलं काम त्यांचं भविष्यकाळामध्ये निश्चितपणे त्या करताना आपल्याला दिसतील. माननीय जयश्रीताई भूमकर जे आहेत, पाच वर्ष सरपंच होत्या, पाच वर्ष झेडपी सदस्य होता, असं प्रदीर्घ अनुभव कामाचा त्यांना प्रशासनाचा आहे. आणि म्हणून आमचा पॅनल जो झालेला आहे तो अतिशय उत्तम पॅनल झालेला आहे. वेगवेगळ्या गावांमधनं एक एक प्रतिनिधी अशी आमची पॅनल झालेला आहे आणि भविष्य काळामध्ये एकत्रितपणे युनिट म्हणून आम्ही या भागाची प्रगती ही निश्चितपणे करणार आहोत. आणि प्रगती कर करत असताना सर्वांगीण प्रगती कशी होईल त्याची काळजीपूर्वक आम्ही काळजी घेणार आहोत. त्याचं कारण असं की आपण डेव्हलपमेंट करताना सर्वांगीण प्रगती नाही केली म्हणजे रस्ते असतील, पाण्याची समस्या असेल, वाहतुकीची समस्या असेल किंवा पर्यावरणाचा संरक्षण असेल, पर्यावरणाचं संव संवर्धन असेल, प्रदूषणाची बाबत काळजी घेण्याचं असेल, या सर्व आरोग्याची समस्या असेल, क्रीडा क्षेत्र असेल, सर्व क्षेत्रात आम्ही चौघं मिळून एकत्रितपणे निश्चितपणे काम करणार आहोत. आणि पुणे शहरामध्ये टॉप फाईव्ह प्रभागामध्ये आमचा प्रभाग हा निश्चितपणे राहिलेला तुम्हाला दिसेल.
Thank you, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
Thank you.